दुपारी आपण कुठं चाललेलं आहे? खूप वेगळ्या ठिकाणी चाललेलं आहे. मी एवढं बोलणार आहे की तुम्ही हा जो व्हिडिओ आहे हे संपूर्ण बघायचं. शाहिद भाऊ पण आहे आपल्या बरोबर, गाडी चालवत आहे, त्यांना गाडी चालवू द्या. आपण काय करू, आपण सविस्तर बोलू आणि ही प्रॉपर्टी बघायला चाललेली आहे. रोडचा आवाज मला असं वाटतं की येऊ शकतो आपल्याला. तुम्ही बघू शकता आपण सध्याला कुठं आहे.
मेट्रो इथपर्यंत आलेली आहे.
बिलकुल बिलकुल मेट्रो बघा, आपण जे बोलतो ना मेट्रो बघा गेली पाठीमाग.
हा, शिरूर पर्यंत येणार आहे.
हा शिरूर पर्यंत मेट्रो जाणार आहे, बरोबर ना मंडळी. Pune Property Views असा एकमेव चॅनल आहे की तिथं तुमच्यासाठी सतत तुमच्या फायद्याचं सगळ्या काही चर्चा असतात, गोष्टी नाही, चर्चा करतो आपण आणि तुमच्या योग्य ते मार्गदर्शन सल्ला आपण देतो. Pune Property View channel वरती तुम्ही जुडा. कसं काय, चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला दाबवा, व्हिडिओला लाईक पण करा आणि या जो लाईव्ह व्हिडिओ आहे ह्याला शेअर पण करा. तुम्ही बघू शकता जबरदस्त नजारा आहे. आपण हायवे रोड वरती आहे, एकदमच उन्हातानाच्या ह्याच्यामध्ये. टेम्परेचर मला असं वाटतं की अडोतीस चाळीस असणार आहे, बेचाळीस टेम्परेचर आहे.
बेचाळीस.
शाहिद भाऊ बोलतात एवढं उन्हामध्ये आपण कोणासाठी, आपल्यासाठीच निघालेला आहे. आणि बघायला गेलं बघा मंडळी, ट्रॅफिक बघा, दुपारचं पण मस्त ट्रॅफिक आहे आणि ट्रॅफिक दिसलंच पाहिजे, कारण की आपण जंगलामध्ये नाही चाललेलं आहे की तिथं काय नाही दिसणार.
आपल्या घरासाठी.
अहो या रोडला दुकानं बघा तुम्ही, घरं बघा, हा रोड बघा आणि भविष्यामध्ये बघा एक दोन वर्षामध्ये, चला दोन वर्ष धरून चाला की हे किती चार पदरी चार पदरी नॅशनल हायवे होणार आहे आणि हायवे किती अठरा पदरी रोड होणार आहे मंडळी.
अठरा पदरी, अठरा अठरा तीन मजली.
हा मंडळी तुम्ही हा रस्ता बघा, मी रस्ता दाखवत नाही, आपण चर्चा करणार आहे.
हा नॅशनल हायवे.
नॅशनल हायवे हे रस्त्याचा व्हिडिओ नाहीये, गैरसमज नका करून घ्या. तुम्ही थांबा, तुम्ही जाऊ नका, माहिती संपूर्ण बघत राहा. आपण प्रॉपर्टी बद्दलच चर्चा करणार आहे.
जागा पण बघा लाईव्ह.
लाईव्ह तुम्हाला लाईव्ह जागा पण दाखवणार आहे. आज जेवढं हो सकेल तेवढं प्लॉटिंगचे व्हिडिओ तुमच्या समोर आपण लाईव्ह आणणार आहे. बरेचसे लोक म्हणत होते की तुम्ही ऑफिसमध्ये बसतात, तर तसं नाही मंडळी, काय कारण असतो.
माझी तब्येत खराब होती म्हणून त्यामुळे मी ऑफिसमध्येच होतो. पण आम्हाला ऑफिसमध्ये बसायची सवय नाही, आम्ही पळत असतो आणि आपले जे लोक असतात ते पण टीम मेंबर पण जात राहत राहतात. आज आम्हाला मोका भेटला की आम्ही म्हटलं लय बोर झाले, चला आज जाऊन येऊ. तर आप
लोकांना दाखवू लाईव्ह आपण बोललो लोकांना की बाबा साईट दाखवू, साईट व्हिजिट करू, पण वेळ आणि मोका भेटत नव्हता.
हा हा
कधी लोक जास्त असायचे गाडीमध्ये, कासिम भाईंना जागा नसायची, त्यामुळे एवढ्या लोकांना घेऊन शूटिंग
बिलकुल. आणि आणि ऐका ना मंडळी, तुम्हाला आवाज येतो का नाही थोडस मला हो का नो सांगा. आणि तुम्ही आम्हाला कुठल्या शहरातून, कुठल्या गावातून आणि कुठल्या जिल्ह्यातून तुम्ही बघत आहे तर तेवढं कमेंट बॉक्समध्ये मेसेज करा. मी सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो, हृदयापासून स्वागत करतो. मी कासिम शेख आणि जे बघतात तेच pune property views. मंडळी, आज आपल्याकडं वेळ आहे, टाइम आहे, समय आहे आणि समय जो आहे खूप ताकदवर आहे बघायला गेलं.
आणि जागा पण आहे.
आणि जागा जी आहे खूपच भारी जागा आहे आणि इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी संधी सुद्धा आपल्याकडं आहे. धन्यवाद, धन्यवाद.
आणि आज तर स्पेशल ऑफर आहे,
बिलकुल आज आपल्यासाठी खूपच स्पेशल ऑफर असणार आहे.
कारण की अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर
बिलकुल
आमच्या लोकांनी तुमच्यासाठी एक मस्त गेस्ट स्पेशल ऑफर आणलेली आहे की आजच्या दिवसामध्ये जे बी प्लॉट बुक होतील त्याच्यावर त्यांना आकर्षक गिफ्ट भेटणार आहे.
बिलकुल मंडळी, हा गिफ्ट गिफ्ट भेटणार आहे.
मग तो टीव्ही असू शकतो, फ्रीज असू शकतो.
बघा, मी काय बोलू शकत नाही. आपण ऑफिसमध्ये गेलं ना या विषयावर एक लाईव्ह चर्चा करणार आहे. तर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब नाही केला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. टाइमपास वाला व्हिडिओ मी तुम्हाला दाखवत नाही किंवा टाइमपास मी तुमच्या बरोबर करत नाही. एवढं उन्हातानामध्ये तुम्ही चेक करू शकतात, हे लाईव्ह व्हिडिओ आहे आणि लाईव्ह आम्ही उन्हातानामध्ये निघालेले, कुठल्या एसी गाडीमध्ये बसलेले नाहीये, नॉन एसी गाडीमध्येच बसून आपण नॉर्मल आपला व्हिडिओ बनवत आहे आणि एसी ऑफिसमध्ये पण नाही बसलेले. तुमच्यासाठी आम्ही बाहेर आलेला आहे आणि बाहेरचा जो व्ह्यू आहे ते दाखवत आहे, कारण की pune property views okay, आणि हा व्ह्यूज तुमच्यासाठी आहे. ताई दादा, अजूनपर्यंत तुम्ही विचार करत असाल की आपल्याला कुठं इन्व्हेस्ट करायला पाहिजे, तर मी तुम्हाला सांगतो, आपल्याकडं जे आहे अकरा लाखामध्ये दहा गुंठे, पुणे सोलापूर रोड, पुणे सोलापूर रोड लक्षामध्ये ठेवा, पुणे सोलापूर रोड केडगाव चौफुला, बरोबर ना, त्याच्याच बाजूला गाव आहे. त्या गावचं नाव मी नाही सांगणार, तुम्हाला यायला लागणार आहे. बघा, अकरा लाखामध्ये थेट दहा गुंठेचा प्लॉट आहे, सेपरेट खरेदी खत, सेपरेट सात बारा संमतीपत्र, सगळं काही तुम्हाला या प्लॉट मध्ये भेटणार आहे.
मंडळी, हा प्लॉट जो आहे सोना सारखा प्लॉट आहे, सोन्यापेक्षा जबरदस्त आपल्याला वसुली करून देणारा प्लॉट आहे. कारण की हा प्लॉट जो आहे इन्व्हेस्टमेंट साठी आहे.
हायवे पासून जो दहा ते पंधरा किलोमीटर अंतरावर आठ लाखामध्ये दहा गुंठे
हायवे पासून काय हा आठ लाखामध्ये दहा गुंठे, तो वेगळा विषय जो आहे तो आठ लाखाचा वेगळा आहे. पण हे जे अकरा लाखाचं बोलतो ना मी, हे गावाच्या हद्दीमध्ये आहे, गाव आहे, खुद्द गाव आहे आणि गावामध्ये हा ऊस लावलेला आहे.
शेती आहे, ऊस लावलेला आहे.
आणि ताई दादा, तुम्ही मला माझा एवढे लोक बघू राहिलेले, एवढा वेळ काढून तुम्ही आरामाच्या वेळेला माझा हा व्हिडिओ बघतात, तर मी मनापासून तुमचा आभारी आहे. बरं, तुम्हाला अकरा लाखामध्ये दहा गुंठे खरेदी करायचे असेल तर प्रोसेस आहे त्याला. ओके, एकतर पहिला संपूर्ण दहा गुंठे म्हणजे अकरा लाखामध्ये दहा गुंठे खरेदी करायला लागणार आहे. आणि दुसरं जे असणार आहे पंधराशे रुपये आपल्याला द्यायला लागणार आहे. पंधराशे रुपये आपण दिले तर आपण डायरेक्टली जाऊ शकतो, कारण की जाणं येणं पुणे रेल्वे स्टेशन पासून एकशे वीस किलोमीटर आहे. जे सत्य परिस्थिती आहे तीच सत्य परिस्थिती मी तुम्हाला सांगू राहिलेली आहे. एकशे वीस किलोमीटर जाणं येणं आहे. ओके, आणि पंधराशे रुपये ह्याच्यासाठीच घेतो की बरेचसे लोक येतात, टाइमपास करतात, पण आपल्याला टाइम खोटी नको, कारण की पाठीमागं पण येणारे लोक आहेत, त्यांना पण संधी भेटली पाहिजे, कारण की ते इन्व्हेस्टमेंट साठी आलेले आहे आणि त्यांना जे आहे तर त्यांना इन्व्हेस्ट करायचं. तुम्ही बघू शकतात बाजूला आंबेवाले आहेत, बाजूचा नजारा तुम्ही बघू शकता. आता आपण असं वाटतं की वाघोलीला पोहोचलेले, वाघोलीला आपण टच झालेला आहे, तरी पण तुम्ही बघू शकतात हा जो रस्ता जो आहे हे किती आलिशान आहे आणि भविष्यामध्ये दोन वर्षामध्ये जबरदस्त लोकॅलिटी ह्याची होणार आहे. एक सिटी म्हणूनच ओळखला जाणारा हा परिसर होणार आहे. शाहिद भाऊ साठी आंबे पाहिजे, पण आंबे काही दिसत नाही बुवा, इथं सगळे तोतापुरीच आंबे दिसतात बघा.
आजपासून आता मुहूर्त झाला ना, आजपासून आंबे स्वस्त होते,
हा, कवा होणार स्वस्त?
आजपासून आंबे स्वस्त.
ओके, बरं मंडळी, चला आमचं हे तर चालूच असणार आहे, कारण की लाईव्ह मध्ये आम्हाला पर्सनल बोलायला वेळच नाहीये, तुमच्या बरोबरच आहे आम्ही. बरं, हे जे दहा गुंठे आपल्याला पाहिजे असेल तर माझा नंबर देतो मी nine zero two eight seven five zero four double nine हा व्हॉट्सअपचा नंबर आहे. थेट मला तुम्ही व्हॉट्सअपवरती मेसेज करा की अकरा लाखामध्ये दहा गुंठे केडगाव चौफुला. ओके, अकरा लाखामध्ये दहा गुंठे केडगाव चौफुला हे मेसेज करा. आणि बघा मंडळी, हे पंधराशे रुपये जे घेतात ना आम्ही, तर तुमचे तुम्हाला पाचशे रुपये आम्ही एक्स्ट्रा देणार आहे. कवा तुम्ही खरेदी खत झाल्यानंतर आमच्यातर्फे तुम्हाला पाचशे रुपये गिफ्ट असणार आहे. कारण की तुम्ही ऐकलं तुम्ही जास्त <laughs> विचार नाही केला, तुम्ही पेपरावरती भरोसा केला, माणसावरती नाही, पेपरावरती तुम्ही भरोसा केला आणि डायरेक्टली तुम्ही आले. म्हणून तुम्हाला डायरेक्टली जे असणार आहे ते तुम्हाला आम्ही बक्षीस म्हणून जे असणार आहे ते ते देणार आहे. बरं मंडळी, आपण ही जी प्रॉपर्टी बघायला चालले ना, तर तुम्ही बघू शकतात वाघोली, भीमा कोरेगाव, सणसवाडी, शिक्रापूर, कासारी फाटा या साईडला आपण निघालेला आहे. इकडं जे असणार आहे खूप स्पेशल असणार आहे, मी आता सांगणार नाही, पुढचा एक लाईव्ह व्हिडिओ येणार आहे, त्याच्यामध्ये संपूर्ण डिटेल, संपूर्ण माहिती असणार आहे. तर तुम्ही आमचा पुढचा लाईव्ह जो आहे सोडायचं नाही, समज आणि संपूर्ण बघायचं, बरोबर ना शाहिद भाऊ?
शंभर टक्के, कारण की लाईव्ह तुम्हाला साईट व्हिजिट लाईव्ह मध्ये होणार आहे, तर हा व्हिडिओ सोडू नका,
व्हिडिओ संपूर्ण बघत राहा. हा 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 व्हिडिओ जो आहे शेअर करा फॅमिलीमध्ये, मित्रांमध्ये आणि चॅनलला सबस्क्राईब करायला प्लीज सांगा.
जोडून राहा.
अ, चला मंडळी, थोडंसं मला इकडं काही काम आहे, मी तुम्हाला भेटतो नेक्स्ट लाईव्ह मध्ये. पण बघा तुम्ही कुठं जाऊ नका, थांबा, एक अर्ध्या तासामध्ये परत आपण लाईव्हला येणार आहे. ओके, धन्यवाद, धन्यवाद. बघा लोकांचे प्रतिक्रिया पण येऊ राहिलेले. ताई दादा बिलकुल काळजी नाही करायचं, आपण आहे इथं आणि आपण तुम्हाला जी काय प्रॉपर्टी दाखवणार आहे ती सत्य आणि खरी प्रॉपर्टी असणार आहे. संपूर्ण डिटेल, संपूर्ण माहिती ताई दादा तुम्हाला आपल्या या चॅनलच्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून भेटणार आहे. तर मंडळी अजून एक, चला चालता चालता अजून एक प्रॉपर्टी बद्दल मी सांगतो तुमच्यासाठी न्यूज आपल्याकडं जे आहे. चला पेट्रोल पंपला आलेले मी, मला असं वाटतं की इथं जे आहे समाप्त करू आपण लाईव्ह. मी भेटतो तुम्हाला पुन्हा एक प्रॉपर्टीची माहिती घेऊन एक अर्ध्या तासामध्ये. जाऊ नका कुठं, जसं नोटिफिकेशन आला तसा व्हिडिओ ऑन करा. जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे. गॅस नाही था.